नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, संगीता digital सर्व्हिसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की आयुष्याची शाळा. माणसाला आयुष्यामध्ये प्रत्येक म्हणजे प्रत्येक टप्प्यामध्ये शाळेत गेल्यासारखंच ते पार पडावं लागतं. अगदी जन्म झाल्यापासून तर मृत्यूपर्यंत ती झाली आपल्या आयुष्याची शाळा. की काहीही करायचं म्हटलं ना की आयुष्यामध्ये परीक्षा ही द्यावीच लागते. म्हणजे तुम्ही बिझनेस करा, नोकरी करा, शिक्षण घ्या किंवा मग तुम्ही अगदी सुरुवात घरापासून करा. अगदी लहान, जसं की आपण लहान असतो त्यावेळेसही आपल्याला अगदी प्रत्येक स्टेप्सनुसार आपल्याला ती पुढे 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 जावं लागतं. तीच एक प्रकारची आपली शाळाच झाली. मग ह्या शाळेतून आपल्याला पास कसं व्हायचं आणि पास होऊन आपल्याला चांगले मार्क्स कसे काढायचे आणि पुढे जाऊन लोकांमध्ये आपलं ब्रँड आणि आपलं नाव कसं कमवायचं, तर हीच एक आपल्यामध्ये स्किल आहे, हीच एक आपल्यामध्ये कला आहे आणि ही कला आपण लोकांपर्यंत घेऊन जाणं हे आपलं काम आहे. जर आपण आपल्या कलेला, जे आपल्या अंगामध्ये आहे, जे आपल्याला आवडतं, जे आपण करत नाहीये तर त्याला कुठेतरी सपोर्ट नाहीये असंच काहीतरी कारण सांगून त्याला कुठेतरी थांबवतोय, त्याला कुठेतरी दाबून ठेवतोय, गुदमरून ठेवतोय मनामध्ये, तर त्यालाच आता आपल्याला बाहेर काढायचंय. ते ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नको आहे. आपल्याला आपल्या आयुष्याची जी काही शाळा आहे ती बदललीच पाहिजे. आपण लोकांपर्यंत गेलंच पाहिजे आणि स्वतःला कुठेतरी चांगलं सिद्ध केलं पाहिजे, चांगलं प्रो केलं पाहिजे. मी वेळोवेळी व्हिडिओमधून सांगते की नाही मित्रांनो, आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे आणि आपण आपल्या आयुष्याच्या शाळेमध्ये पास झालंच पाहिजे, ते पण पहिल्या नंबरनी, नंबर 1 क्वालिटीने. कारण बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी असं नवीन नवीन घडत असतं, नवीन नवीन बदल होत असतात. कुणाच्या आयुष्यात सुख असतं तर कुणाच्या आयुष्यात डोंगरा एवढं दुःख असतं. डोंगरा एवढं दुःख कुणाच्याच आयुष्यात येऊच नये, प्रत्येकाच्या आयुष्यात सुखच यावं असंच मी भगवान चरणी प्रार्थना करते. देवाकडे हेच मागणं मागते की देवा, प्रत्येकाला सुखी ठेव, प्रत्येकाला असं काहीतरी ओढ निर्माण कर की त्यांनी काहीतरी करावं आणि त्यांनी त्याचं आयुष्य अगदी सुंदर सुलभ जगावं, अगदी फुलाप्रमाणे आणि आनंदाने. म्हणजे ह्याच्यामध्ये मला सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण भविष्यामध्ये काहीतरी विचार केला पाहिजे. जसं की अगदी लहान होतो, लहानपणापासून आपल्या आईवडिलांनी काळजी घेतली, ती एक आपल्या आयुष्याची शाळाच होती, ती एक स्टेप्स होती, ती पूर्ण झाली. पण ज्या दुसऱ्या स्टेपमध्ये आपलं काम असतं की आपली कुटुंब आणि त्यांची जबाबदारी घेणं, तर त्या जबाबदारीमध्ये आपल्याला आपले कर्तव्य पार पाडायचे असतात. आपले कर्तव्य म्हणजे एवढे छोटे मोठे नसतात ते.
ते एवढे असतात की विचारायला नको. अगदी आभाळा एवढे म्हटलं तरी पण कमीच पडेल, कारण एवढ्या जबाबदारी आपल्यावरती असतात. आपण आपल्या आयुष्यामध्ये स्वतःला कधीच वेळ देत नाही. आपण प्रत्येकाला वेळ देतो, मित्रांना, मैत्रिणींना, मुलांना, बायकांना, जे काय आपली जी फॅमिली आहे सगळ्यांना आपण आपला वेळ देतो, पण स्वतःसाठी कधीच वेळ देत नाही. आपण असा विचार करतो का? तुमचं उदाहरण मी काय सांगू, माझं स्वतःचंच उदाहरण मी सांगते की मी स्वतःसाठी कधीच वेळ देत नाही. की मला जर एखादी गोष्ट हवी असेल किंवा असं वाटलं असेल की नाही आपण आपल्या स्वतःसाठी ही करावी किंवा आपण काहीतरी आपल्यासाठी शॉपिंग करावं आणि जे काय आपण कमवतो आहे, मस्त पैसे आपलेच आहे, आपण कमवतो, ते सुद्धा खर्च करायला आपल्याला नको वाटतं. कारण कसं की सेविंग करायची सवय असते आणि माझी ती सवय आहे सेविंग करून ठेवणं. तर मी स्वतःसाठी नाहीच वेळ देत. घरात प्रत्येकांसाठी वेळ असतो, मुलांसाठी असतो, सासू सासऱ्यांसाठी असतो, नवऱ्यासाठी असतो, सगळ्यांसाठी वेळ असतो. पण माझी स्वतःसाठी घ्यायचं म्हटलं की नाही नाही, आता मला टाईम नाही आहे, हे काय असेल ना मी ते नंतर बघेल, नंतर करेल, नंतर खाईल, पण आता सध्या मला माझं काम महत्त्वाचं आहे आणि माझ्या कामामध्येच मला गुंतून राहणं जास्त आवडतं. मी तर म्हणाल जे माझ्या कामामध्ये मी गुंतून राहिलं, मी माझी जी कला आहे ती तुमच्यासमोर मांडली ना, तेच माझं हे म्हणावं लागेल, तेच मला स्वतःला वेळ दिला असंच मला समजावं लागेल. कारण कसं की माझं ध्येय आणि माझं जे मनस्तित्व आहे ते माझं हेच आहे, माझं करिअर आणि मला ते घडवणं आणि लोकांपर्यंत जाणं आणि अजून माझ्यासारखी 4 लोकं तयार करणं, हीच माझ्या आयुष्याची शाळा आहे आणि याच्यातच मला पास व्हायचं आहे. मला स्वतःला वेळ द्यायला हरकत नाही दिला काहीच हरकत नाही. स्वतःसाठी नसेल वेळ तर हाच एक माझ्या स्वतःसाठी वेळ म्हणून मी चालते. तर तुम्ही सुद्धा मागे का, तुम्ही सुद्धा माझ्यासारखा विचार करा आणि तुम्ही सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आयुष्यातल्या शाळेमध्ये पास व्हा. तर बघा, ही शाळा एवढी पण अवघड नाही आहे की आपण त्याच्यामध्ये नापास होऊ. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये असंच काहीतरी शाळा घडत असते, पण त्या शाळेमध्ये पास होणं हे सगळ्यांनाच जमत नाही आणि जे जमत नाही ते म्हणजे ते कसं मग एकदम म्हणजे कमी मार्कामध्ये जे चालतात ना एकदम हळूहळू हळूहळू, त्याच पद्धतीने आपली मनस्थिती राहते, त्याच पद्धतीने आपल्याला जगावं लागतं. आणि ज्यांना खरोखर आपल्या आयुष्याच्या शाळेत पास होता येतं, ज्यांना खरोखर पैसा कमावता येतो, तो व्यक्ती कधीच मागे राहत नाही. त्या व्यक्तीला हमेशा आणि हमेशा काही ना तरी घडायचं असतं, काही ना काहीतरी करायचं असतं आणि मग त्याच्याकडे गाडी, बंगला, पैसा सगळ्या काही गोष्टी असतात आणि आपण मात्र आपल्या आयुष्याच्या शाळेमध्ये नापास झालेलो असतो, म्हणूनच आपण मागे असतो. मग आपण तसंच विचार केला पाहिजे की नाही बरं का, मला सुद्धा आयुष्यामध्ये काही करायचं आहे, की माझ्याकडे असं काय कमी आहे की समोरच्या व्यक्तीकडे पैसा, गाडी, बंगला असं काय त्याला काय देवानेच दिलं का सगळ्या गोष्टी? त्याने काहीच मेहनत नाही केली का? अगदी देवच त्याला पोत्याने पैसा देतो का? तर नाही बरं का मित्रांनो, या सगळ्या गोष्टी नाही आहे. तो व्यक्ती स्वतः मेहनत करतो म्हणून या सगळ्या गोष्टी कमवतो. मग आपण सुद्धा स्वतः मेहनत केली, चांगल्या पद्धतीने मेहनत केली आणि आपलं जे काही डोकं आहे ते चांगल्या बिझनेसमध्ये जर यूज केलं ना तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात पास व्हाल आणि नक्कीच तुम्ही तुमचा पैसा वाढवण्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत होईल. मग इथेच कुठेतरी आपण हारतो, पण हरायचं नाही बरं का. आता जिंकायचं, हरणं हे आपल्या रक्तात नाही. आपल्या शिवबानी नेहमीच सांगितलेलं आहे की हरणं हे आपल्या रक्तात नाही आहे, जिंकणं हेच फक्त आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या रक्तात आहे. मग तुम्ही हरताय कशाला? तुम्ही का नाही जिंकत आहे? तुम्ही का मागे राहताय? पैशाच्या बाबतीत मागे राहताय का? किंवा मग कुठले तुम्हाला असं वाटत असेल की अजून एक विषय तुमचा सांगायचा राहिला की खूप काही जणांना टेन्शन असतं. टेन्शन घेऊन काय होणार आहे? आपले प्रश्न सुटणार आहे नाही ना, उलट ते वाढणारच आहे. उलट आपलं डोकं दुखणार, हातपाय दुखणार, तोंड दुखणार, आपलं पूर्ण शरीर दुखणार. तर ह्या सगळ्या गोष्टी टेन्शनमुळे होतात. या व्याधी आपण बाजूला काढल्याच पाहिजे आणि त्या व्याधी आपण बाजूला जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत आपण आपल्या आयुष्याच्या शाळेमध्ये पास होत नाही. आपण आपल्याला जर आपल्या आयुष्याच्या शाळेत पास व्हायचं असेल ना तर तुम्हाला हाच फॉर्म्युला यूज करावा लागेल की स्वतःचं डोकं चालवणं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस वाढवणं. तर मित्रांनो, तुम्हाला सांगायचा उद्देश एवढाच की आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण आपला बिझनेस वाढवला पाहिजे, आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे, आपल्याला जे काही marketing करता आलं पाहिजे आणि marketing च्या माध्यमातून आपण स्वतःला कुठेतरी सिद्ध केलं पाहिजे, आपल्या ब्रँडच्या माध्यमातून म्हणा किंवा स्वतःसाठी म्हणा. तर हेच आपल्यासाठी आपली बेस्ट लाईफ असणार आहे आणि बेस्ट लाईफ जगणं हे प्रत्येकाचा हक्क आहे. आपल्याला कोणाचेही बंधन नाही आहे. असं सांगितलं का देवाने तुम्हाला की तुम्ही कमवू नका किंवा तुम्ही पैसेच कमवू नका, फक्त तुम्ही असंच खाऊन पिऊन तुम्ही मजा करा, तर असं कोणी सांगितलंय का? आपल्याला घरातल्यांनी बंधनं घातलेत का? नाही ना. आपल्या फॅमिलीमध्ये आपल्याला कोणी मेंबर बोलतोय का तुम्ही कमवू नका, असं करा, तसं करा? नाही ना. प्रत्येकाला आपण जर आपली लाईफ चांगली जगलं ना तर प्रत्येक आई वडिलांना, फॅमिलीतील प्रत्येक मेंबरला आपला गर्वच वाटणार आणि आनंदच वाटणार. कारण बघा, माझ्या घरातल्यांना माझ्याविषयी खूप गर्व वाटतो. त्याच्यामुळे तुम्ही जर माझ्यासारखं राहत असाल, नक्कीच तुम्ही पैसे कमवत असाल आणि जिथे पाहिजे तिथेच खर्च करून कुठेतरी स्वतःला सिद्ध करत असाल, प्रो करत असाल ना, तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा तुमच्या फॅमिलीला नक्कीच तुमचा गर्व वाटेल.
मग मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच की आपण आपल्या आयुष्यामध्ये आपण आपल्या शाळेमध्ये पास झालं पाहिजे आणि लोकांपर्यंत जाऊन आपल्याला कुठेतरी आपला ब्रँड बनवला पाहिजे. मी तुम्हाला एवढं सगळं याच्यासाठी सांगते की मित्रांनो बघा, आपल्याकडे digital marketing course available आहे. जर तुम्ही हे digital marketing कोर्स केले ना तर तुम्ही कुठल्याही शाळेत तुम्ही नापास होऊ शकत नाही. प्रत्येक शाळेत तुम्ही पासच होणार, जे आपल्या आयुष्याच्या प्रत्येक स्टेप्समध्ये पास होणार आणि तुम्ही नक्कीच पुढे जाऊन स्वतःचा बिझनेस कुठेतरी उभा करणार. मग आपण सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. चला मग मित्रांनो, तुम्हाला जर digital marketing, video editing, graphic designing असे कोर्स जर तुम्हाला करायचे असतील ना तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच शिका. डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही नक्कीच व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून आपण आपल्या जे काय आपल्याला शिकायचं आहे ते तुम्ही शिकू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर माझा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरायचं नाही बरं का. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.